हॅलो फ्रेंड्स, digital grammar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं कर्तरी प्रयोग. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला पाहूया कर्मणी प्रयोग. जेव्हा कर्माच्या लिंग व वचनाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ, रामने आंबा खाल्ला हे मूळ वाक्य आहे. याच्यात राम हा कर्ता आहे, आंबा हा एक कर्म आहे आणि खाल्ला हे क्रियापद आहे. तर याची बदललेली वाक्य अशी होतील. पण या वाक्याच्या कर्माच्या लिंगात जर बदल केला तर आपलं वाक्य होईल रामने चिंच खाल्ली. आणि जर आपण कर्माच्या वचनात बदल केला तर आपलं वाक्य होईल रामने आंबे खाल्ले. या उदाहरणावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की कर्मणी प्रयोगामध्ये कर्माच्या लिंग वचन यामध्ये बदल केल्यामुळे क्रियापद हे बदलते. आता आपण पाहूया की कर्मणी प्रयोग कसा ओळखावा. तर कर्मणी प्रयोग ओळखण्यासाठी नंबर 1चा पर्याय आहे, कर्मणी प्रयोगात कर्त्याला विभक्ती प्रत्यय हा जोडलेला असतो, म्हणजेच कर्माला विभक्ती प्रत्यय जोडलेला नसतो. आणि दुसरं पर्याय देता येईल की कर्मणी प्रयोगात क्रियापद हे बहुधा भूतकाळी असते. आता आपण पाहूया भावे प्रयोग. तर जेव्हा कर्ता किंवा कर्म यांच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलत नाही तेव्हा त्यास भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरणाद्वारे समजून घेऊया. पोलिसाने चोरास पकडले हे आपलं मूळ वाक्य आहे. तर याची बदललेली वाक्ये अशी होतील. नंबर 1, महिलेने चोरास पकडले यामध्ये कर्त्याचा लिंग बदल झाला आहे. पोलिसांनी चोरास पकडले यामध्ये वचन कर्त्याचा वचन बदल झाला आहे. नंबर 3चं वाक्य आहे, पोलिसाने महिलेस पकडले यामध्ये कर्माचा लिंग बदल झाला आहे. तर नंबर 4चं वाक्य आहे, पोलिसांनी महिलांना पकडले यामध्ये कर्माचा वचन बदल झाला आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की भावे प्रयोगामध्ये कर्ता किंवा कर्म या दोहोंच्या लिंग किंवा वचनात जरी बदल केले तरी त्यांचे क्रियापद बदलत नाही, ते स्वतंत्र राहते.
आपण पाहूयात भावे प्रयोग कसा ओळखावा. तर नंबर 1 आहे, भावे प्रयोगात कर्त्याला व कर्माला दोघांनाही विभक्ती प्रत्यय हा जोडलेला असतो. आणि आपण दुसरा पर्याय सांगू शकतो की भावे प्रयोगात क्रियापद हे एकारांत असते. उदाहरणार्थ बांधले, सांडले, मारले. भावे प्रयोगाचे दोन प्रकार पडतात. एक सकर्मक भावे प्रयोग आणि दुसरा अकर्मक भावे प्रयोग. ज्या वाक्यात क्रियापद हे कर्मासहित असते त्याला सकर्मक भावे प्रयोग म्हणतात. उदाहरणार्थ नेहाने कुत्र्याला मारले. या वाक्यामध्ये नेहा ही कर्ता आहे, कुत्रा हे कर्म आहे आणि मारले हे क्रियापद आहे. तर ज्या वाक्यामध्ये क्रियापद हे कर्म विरहित असते त्याला अकर्मक भावे प्रयोग म्हणतात. याचं उदाहरण देता येईल, मुलांनी खरे बोलावे. यामध्ये मुलांनी हे कर्ता आहे आणि बोलावे हे कर्म आहे. उदाहरणाद्वारे समजून घेऊयात प्रयोगाने वाक्यात होणारे बदल. महेश चेंडू फेकतो हा आहे कर्तरी प्रयोग. महेशने चेंडू फेकला हा आहे कर्मणी प्रयोग आणि महेशने चेंडू फेकले हा आहे भावे प्रयोग. Thank you. लवकरच भेटू पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत कीप वॉचिंग. बाय.